MPSC MPSC.
IBPS Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, e Books आणि टेस्ट सिरीज ABC Education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Chalta Bolta season 4च्या महाराष्ट्र दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात मी pratik वंदना वानखडे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि आता आपण आपल्या पुढल्या एपिसोडसाठी आलो आहोत यवतमाळ येथील दाते कॉलेज रोडवरील अक्कलवार सर यांच्या parishram abhyasika येथे. चला तर कुठलाही वेळ वाया न घालवता थेट आपण आपल्या स्पर्धेला सुरुवात करूया. पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे तो सामूहिक राहील, म्हणजे ज्याला कोणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी हात वर करून प्रश्नाचं उत्तर द्यायचं, ठीक आहे. आणि जो विद्यार्थी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देईल त्याला आपण दुसरा आणि नंतर तिसरा प्रश्न विचारणार आहोत. आणि जर सलग तीनही प्रश्नाचे उत्तर ज्या विद्यार्थ्याने बरोबर दिलं तर त्याला मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या हुबेहूब IBPS पॅटर्नमध्ये महाराष्ट्रात एकमेव अवेलेबल असणारं आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही दोन पुस्तके. MPSC MPSC. चला तर आता चालता बोलता तुम्हाला मी पहिला प्रश्न विचारतो. मला सांगा, नोबेल पारितोषिक, ठीक आहे, नोबेल पुरस्कार, नोबेल पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली?
1901.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळू द्या. या सर पुढे या. हा प्रश्न एशियन गेम्स 2022 मधला आहे. तर एशियन गेम्स 2022 मध्ये गोळाफेक शॉटपुटमध्ये गोल्ड पटकावणारा प्लेयर कोणता?
माहिती नाही.
माहिती नाही. इकडे कोणाला माहिती आहे?
तरजिंदर सिंग तूर.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. या पुढे या. भूतान देशाचा सर्वोच्च पुरस्कार, ठीक आहे, भूतानचा सर्वोच्च पुरस्कार ज्या प्रकारे आपला भारताचा भारतरत्न आहे तर तो नरेंद्र मोदी यांना आता देण्यात आला, ठीक आहे, तर त्याचं नाव काय आहे?
नाव नाही.
भूटान देशाचा सर्वोच्च पुरस्कार जो भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आला त्याचं नाव काय आहे?
ऑर्डर ऑफ the काहीतरी आहे असं.
ऑर्डर ऑफ the काहीतरी आहे, फक्त ते काहीतरीचं नाव
ऑनर.
नाही. ज्याला येत असेल त्यांनी हात वर करा, ठीक आहे. प्रश्न असा आहे बघा, पुन्हा सांगतो, भूतान देशाचा सर्वोच्च पुरस्कार मिळवणारे, ठीक आहे, पहिले व्यक्ती नरेंद्र मोदी आहे. तर तो जो पुरस्कार मिळाला तर त्या पुरस्काराचं नाव काय आहे? इकडे मुलींमध्ये ऑर्डर ऑफ दच्या पुढं काहीतरी येते इकडे कोणाला? तर त्याचं उत्तर आहे order of the Druk Gyalpo, ठीक आहे, order of the Druk Gyalpo ऐकलाय? करेबियन क्रिकेट लीग, ठीक आहे, CPL, Caribbean cricket लीगचा भाग होणारा किंवा होणारी पहिला भारतीय क्रिकेटपटू कोण?
कॅरेबियन प्रीमियर लीग CPL, जसं आपला IPL आहे तसंच वेस्ट इंडिजमध्ये CPL आहे, कॅरेबियन प्रीमियर लीग. तर कॅरेबियन प्रीमियर लीगचा भाग होणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? तुम्हाला तर माहिती आहे, आता आपले BCCIचे आपले जेही भारतीय प्लेअर आहे ते दुसरे कोणते कॉन्ट्रॅक्ट त्यांना जमत नाही ना, बिग बॅश लीग जमत, CPL नाही जमत, बांगलादेश प्रीमियर लीग PSLचा तर काही विषयच नाही. तर तो प्लेअर कोणता जो CPL खेळला आहे पहिला? महिला क्रिकेटपटू आहे.
श्रेयांका पाटील.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या दादासाठी. या दादा, पुढे या. नाव आपलं सर?
कुणाल रामेकर.
आणि नुकतंच आता 2024चं जे WPL झालं, वुमन्स प्रीमियर लीग, त्यामध्ये RCBने किताब जिंकला आहे आणि त्यामध्ये पर्पल कॅप होल्डरसुद्धा श्रेयंका पाटीलच आहे. तर आता तुम्हाला पुढचा प्रश्न विचारू. मला सांगा तुम्ही, जे मित्र आहे, मित्रा काय आहे?
मित्र ते ॲप आहे, भारत गव्हर्मेंटनं लॉन्च केलं.
आणि सोबतच आता जसं नीती आयोग आहे, नीती आयोग काय आहे?
नीती आयोग ते 16व्या कमिशन थ्रू बनवलेलं, भारत गव्हर्मेंटने बनवलेलं ते.
हां, म्हणजे नीती आयोग काय करते, जेही आपल्या भारताच्या डेव्हलपमेंटच्या हे आहे त्याच्याकडे लक्ष देते, ठीक आहे.
Monetary policy.
हां, तर त्याच प्रकारे जे मित्र आहे, ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन, ठीक आहे, तर याचे नवीन CEO कोण?
Monetary policy. नाही.
नाही माहिती? इकडे कोणाला मुलींमध्ये? मित्राचे नवीन CEO कोण? Maharashtra institution for transformation. Mitra, Mitra NITI आयोगाचे CEO नाही, मित्राचे येतं इकडे कोणाला?
सर, प्रवीण परदेशी.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर मी आता आपला पुढचा शो कंटिन्यू करण्यासाठी आपल्या MPSC Chalta Bolta season 3चे अँकर शुभम कृष्णा गावंडे, तसेच यवतमाळचे रहिवासी आणि या लायब्ररीच्या संचालकांचे मित्र, अजून खूप सारा उपाधी आपण त्यांना देऊ शकतो. नुकतेच त्यांची जिल्हा परिषदमध्ये रयत शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून सुद्धा निवड झाली आहे. तर त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी पुढील शो कंटिन्यू करावा.
धन्यवाद. दादांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. दादा, तुमचं नाव?
अक्षय.
अक्षय. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो. टाळ्यांमध्ये कंजूसी करू नका. टाईम जेवणाचा झाला आहे, भूक लागली आहे मान्य आहे, पण कसं आहे, दादा जिंकताय तर थोडा त्यांचा उत्साह वाढवा तुम्ही. ठीक आहे. तर दादांसाठी आता दुसरा प्रश्न घेऊया आपण. दादा, कशाची तयारी करता आपण?
पोलीस भरती.
पोलीस भरती. बरं, मला सांगा, पराक्रम दिवस कधी साजरा केला जातो?
23 जानेवारी.
बरोबर आहे का दादाचं उत्तर? दादा 23 जानेवारी म्हणत आहे. नेमकं काय आहे त्या दिवशी?
सुभाषचंद्र बोस जयंती आहे ते.
क्या बात आहे. दादांनी सलग दोन प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर दिली आहे. दादासाठी जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो.
तर बघू आता चांदीचं नाणं. प्रतीक सर, चांदीचं नाणं दाखवा. म्हणजे कसं आहे, चांदीचं नाणं बघितल्यावर दादांना तिसऱ्या प्रश्नाची थोडी आस लागेल. दादा, हे नाणं भेटणार आहे आपल्याला, बघून घ्या एक वेळा, खरं आहे, ओरिजिनल आहे, <laughs> फक्त खिशात नका टाकू. दादांसाठी तिसरा प्रश्न, सर्वांनी लक्ष द्या. तुम्हाला येत असेल तर फक्त तुम्ही हात वर करा, दादांना नाही जर आला नाही तर आपण तुमच्याकडे येऊ. 20 एप्रिल 2023 रोजी शौर्य पुरस्काराने सन्मानित होणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी कोण? परत प्रश्न सांगतो, 20 एप्रिल 2023 रोजी शौर्य पुरस्काराने सन्मानित होणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी कोण? दादा, चांदीचं नाणं आहे बरं, संधी गमावू नका. दादांना चांदीचं नाणं कमावण्याची सुवर्ण संधी आहे. नाणं जरी चांदीचं आहे पण संधी सुवर्ण आहे. येतं कोणाला येते आणखी? इकडे इकडे ताई कोणाला येते? महिला आहेत त्या. उत्तर आहे दीपिका मिश्रा. तर सर्वांसाठी एक वेळा पुन्हा कॉमन प्रश्न घेतो मी. पुणे ते बारामती दरम्यानचा कोणता घाट आहे? त्या घाटाचं नाव काय आहे? पुणे ते बारामती. 2 मिनिट, तुम्हाला आणखी कोणाला येते का बघू आपण. हां सर, बरोबर आहे का? दिवे घाट म्हणताय दादा, बरोबर आहे. क्या बात आहे, दादांचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. सचिन सर माझे सहकारी आहेत, टेटमध्ये आम्ही सोबत होतो दोघं जण. <laughs> तर दादांना दुसरा प्रश्न विचारू आपण. सियाचीन ही हिमनदी कोणत्या पर्वतरांगेमध्ये आढळते? सियाचीन ही हिमनदी कोणत्या पर्वतरांगेमध्ये आढळते? नाही. कोणाला येते? येते तुम्हाला? नाही. इकडे कोणाला येते का? सियाचीन ही हिमनदी कोणत्या पर्वतरांगेमध्ये आढळते? येते इकडे कोणाला?
काराकोरम.
क्या बात आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं दादांनी. दादा समोर या, टाळ्या वाजवण्यात कंजूसी करू नका. सोपा विचारू दादा.
बाबा तुमचा विचार.
<laughs> तर दुसरा प्रश्न दादांना, मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस कधी साजरा करण्यात येतो? मराठवाडा, कृपया कोणी कॉमन उत्तर देऊ नका, येत असेल तर हात वर करा. दादा उत्तर सांगू नका ना, अर्ध चांदीचं नाणं देणार नाहीत ते तुम्हाला. प्रश्न कॅन्सल करतो हा. याचं उत्तर आहे 17 सप्टेंबर.
दादा ऑन कॅमेरा एकदम उत्तर सांगू राहिले.
पहिल्या बालस्नेही पोलीस स्टेशनचे उद्घाटन कुठे करण्यात आले, म्हणजे कोणत्या राज्यात करण्यात आले? पहिलं बालस्नेही पोलीस स्टेशन कोणत्या राज्यात? कृपया कॉमन उत्तर देऊ नका, उत्तर चुकीचं आहे गुजरात, पण तरी प्रयत्न करा कोणाला येत असेल तर.
बालस्नेही.
केरळ.
नाही, सॉरी. इकडे कोणाला येते? इकडे हो येते तुम्हाला? हो हो, 2 मिनिट त्यांना विचारू ना. आणखी कोणाला संधी देऊ? येते इकडे कोणाला?
आंध्र प्रदेश.
नाही. आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, <laughs> बिहार, झारखंड.
केरळ आहे.
नाही. आणखी कोणाला येते इकडे? सचिन सर येते?
जम्मू काश्मीर.
नाही. तर पहिल्या बालस्नेही पोलीस स्टेशनचे उद्घाटन इकडे येते कोणाला? खूप सोपं आहे बरं उत्तर.
महाराष्ट्र.
आता सगळ्यांनी कॉमनमध्ये सांगितलं, काय तुम्हाला पहिलं. याचं उत्तर आहे महाराष्ट्र. अनुभव सागर भजनावली कोणत्या संतांनी लिहिलेली आहे? अनुभव सागर भजनावली कोणत्या संतांनी लिहिलेली आहे? हिंट देतो, संत तुमच्या परिचयाचे आहेत, म्हणजे जुनेच आहेत ते, पण परिचयाचे आहे, माहिती आहे सर्वांना संत कोणते आहेत. तर येतं कोणाला? आणखी काही हिंट देऊ? फक्त कॉमन उत्तर देऊ नका. मराठवाड्यातून इकडचेच आहेत ते संत, मराठवाड्यापासून इकडचा भाग. कोणाला येते? अनुभव सागर भजनावली कोणत्या संतांनी लिहिलेली आहे? नाही. कोणते? नाही नाही, मराठवाड्यापासून इकडले आहे, मराठवाडा, विदर्भ.
संत गाडगेबाबा.
नाही.
तुकडोजी महाराज.
क्या बात आहे, दादांनी प्रश्नाचं उत्तर बरोबर दिला आहे. दादा समोर या. बालाघाटचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे?
बालाघाटचे पठार, सिंधुदुर्ग.
नाही. विचार करा थोडा, महाराष्ट्रातीलच जिल्हा आहे.
अहमदनगर.
बरं, त्या जिल्ह्याचं नवीन नामकरण झालेलं आहे, आणखी आज सांगतो तुम्हाला.
अहिल्याबाईनगर.
असं कॉमन नका उत्तर देऊ. नाही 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 नाही, म्हणजे नवीन म्हणजे असं लगेच नाही झालं. <laughs> नाही नाही, बालाघाटचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे?
चुकलं.
क्या बात आहे, दादांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे, धाराशिव जिल्ह्यात. दादा नाव?
शिवम भगत.
शिवम भगत. दादांसाठी जोरदार टाळ्या उद्या. तुम्ही टाळ्या वाजवा, प्रश्नाची उत्तरं द्या. इथं उभं राहून आपण दोन कामं करू शकतो, एक तर प्रश्नाचे उत्तरं देऊ शकतो, नाही तर दुसरं टाळ्या वाजवू शकतो. आता तुम्ही ठरवा काय करायचं आहे तुम्हाला. दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, जागतिक चिमणी दिवस कधी साजरा केला जातो? दादा उत्तर कॉमन देऊ नका, पेपर आपल्याला एकट्याला सोडवावं लागते. जागतिक रंगभूमी दिन कोणत्या दिवशी साजरा केला? आता कोणी उत्तर देऊ नका कॉमनमध्ये, ज्याला येते त्यांनी फक्त हात वर करा.
नाही.
थोडंसं असं एखादी तारीख द्या ना, कोणती 2-4 महिन्यातली.
22 मार्च.
नाही, सॉरी. या दादा समोर.
27 मार्च.
आजची 27 मार्च आहे का? 27 आहे का आज? हो, आजच आहे मग, बरोबर. क्या बात आहे, दादांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं आहे. दादा समोर या.
दादांना प्रश्न होता जागतिक रंगभूमी दिन कधी साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे 27 मार्च. दादांसाठी दुसरा प्रश्न आहे, दादा मरीन लाईन्स या रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय? आत्ताच नवीन नावं देण्यात आलेले आहे, तर मरीन लाईन्स या रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय? इझी उत्तर आहे, तुम्ही ऐकलंय आहे, तुम्हाला माहिती आहे. इकडे मुलींमध्ये कोणाला येते? बरं, जितेंद्र आव्हाडांचा मतदारसंघही आहे तो, त्याचं नाव आहे तिकडं, तसंच काहीतरी आहे. इकडे कोणाला येते? बरं, त्याच्याहून एका मोठ्या शहराचं नाव पडलं आहे, महाराष्ट्रातलं एक मोठं शहर आहे, त्याचं नाव त्याच्यावरूनच पडलेलं आहे. येते कोणाला? नाही. प्रश्न होता मरीन लाईन्स या रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय? तर त्याचं उत्तर आहे मुंबादेवी. हां, आत्ता नवीनच नामकरण झालेलं आहे त्याचं. हैदराबाद मुक्ती संग्रामाचे शिल्पकार कोणास म्हटल्या गेले आहे? कॉमन उत्तर देऊ नका, हात वर करा फक्त. मराठवाडा मुक्ती संग्राम जे म्हणतो, हैदराबाद मुक्ती संग्राम जे संस्थान होतं त्याच्या शिल्पकार कोणाला म्हटलं आहे? नाही, हात वर करा. सोपं उत्तर आहे. त्यांच्या नावावर तिकडे बहुतेक विद्यापीठ पण आहे एक, म्हणजे त्या मराठवाडा विद्यापीठ बहुतेक नाव आहे त्यांचं. येते कोणाला इकडे? येते येते, सांगा, तुमचं बरोबर आहे.
हां, स्वामी तीर्थान.
येते, हां बरोबर आहे, सांगा.
काय स्वामी
हां, मधातलंच तुमचं.
स्वामी स्वामी दयानंद काय तीर्थ असंच काहीतरी आहे, मराठवाड्याचं नाव घेत नाही मला.
ताईंचं, ताई जवळपास पोहोचल्या, म्हणजे 80% उत्तर बरोबर दिलं आहे त्यांनी. येते इकडे.
स्वामी दयानंद तीर्थ असं रामानंद स्वामी.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे, स्वामी रामानंद तीर्थ असं उत्तर आहे त्याचं. ताई या समोर या. अर्जुन पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली?
1954.
नाही, जवळपास पोहोचले तुम्ही, त्याच्यात थोडेसे प्लस मायनस करून घ्या.
58. 58.
नाही, कोणाला येते का अर्जुन पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली? नाही. कोणाला येते? तर नाही, त्याचं उत्तर आहे 1961. तर धन्यवाद प्रतीक मला संधी दिल्याबद्दल. मी पुढील सूत्रसंचालन करण्यासाठी pratik wankhade याला आमंत्रित करतो. पॉज कर प्रतीक, आता नाही विचार, हे प्रश्न नको आता.
तर सर्वांसाठी पहिला सामूहिक प्रश्न असा आहे, मला सांगा महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन कोणत्या तारखेला असतो? महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन कोणत्या तारखेला असतो?
2 जानेवारी.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या उद्या. या पुढे या. मला सांगा पोलीस स्मृती दिन कधी असतो?
21 ऑक्टोबर.
क्या बात आहे. भारतात सर्वप्रथम कोळसा खाणीची सुरुवात कोणत्या राज्यात करण्यात आली? इकडे ते कोणाला? भारतात सर्वप्रथम कोळसा खाणीची सुरुवात कोणत्या राज्यात करण्यात आली?
ओडिसा.
नाही.
झारखंड.
नाही. इकडे अजून कोणाला? त्याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. परंतु पुन्हा एकदा सामूहिकरित्या उत्तर दिल्यामुळे आपण हा प्रश्न बाद करतोय. तर फक्त हातवर करा. तुम्ही दिलं उत्तर. दादांचा अभ्यास खरंच चांगला आहे. दादांनी आत्तापर्यंत 10 ते 15 प्रश्नांचं उत्तर बरोबर दिलंय, परंतु त्यापैकी 5 ते 6 प्रश्नाचं उत्तर सामूहिक दिलंय. विभागीय स्थायी समित्या किती असतात?
10.
नाही.
12.
नाही. तर 10, 12, 7 नंतर याचं उत्तर असं आहे 24. तर विभागीय स्थायी समित्या 24 असतात. तर चला पुन्हा एकदा आता आपण बघूया की मला सांगा बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना कुठे झाली? बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना कोणत्या जिल्ह्यात झाली? बहिष्कृत हितकारणी सभा येते इकडे कोणाला? बहिष्कृत हितकारणी सभा. तर त्याचं उत्तर असं आहे मित्रांनो की मुंबई. 1924 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई येथे बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली. तर मला सांगा, सर्वांसाठी प्रश्न असा आहे, मला सांगा चेरूल टेकड्या माहिती आहे का? चिरुल, चेरूल, फक्त हात वर करा, ठीक आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे माहीत आहे? इकडे कोणी, इकडे चान्स देऊन पाहू आपण, नाही तर पाहणारे आपले कार्यकर्ते म्हणील समानता जपावी लागेल आपल्याला. आहे इकडे कोणी माहीत आहे? इकडे मागे मागून हात वर दिसतोय आपल्याला.
गडचिरोली.
गडचिरोली. दादांचं असं म्हणणं आहे, काय वाटते, बरोबर आहे का? दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादा पुढे या, टाळ्या वाजवा दादांसाठी. शेवटी दूरवर जाऊन आपण विनर शोधून आणला आहे. तर मी अशी ज्या प्रकारे गडचिरोली महाराष्ट्राच्या एकदम पूर्व भागात कानाकोंड्यात आहे, त्याच प्रकारे दादांनी एकदम लांबून उत्तर दिलं, आम्ही दादांना पुढे आणलं आहे. तर मी अशी आशा बाळगतो की दादा यावेळेस चांदीचं नाणं पटकावतील. केशवानंदी भारती खटल्याचा तारीख, वर्ष, महिना म्हणजे एकंदरीतच तारीख काय आहे?
तारीख नाही.
1976.
नाही. इकडे येते कोणाला? तुम्हाला एकदा
नाही, तारीख नाही.
हिंट देतो, सचिन तेंडुलकरचा वाढदिवस असतो त्या दिवशी.
तिकडे 27 एप्रिल.
24 एप्रिल.
हो, 24.
आणि पुढं वर्ष.
वर्ष नाही सांगू शकत, पण 24 एप्रिल आहे.
क्रिकेटचा अभ्यास तुम्हाला चांगला दिसते तुमचा.
24 एप्रिल 1973.
गुगलवर सर्च केलं?
नाही.
माहीत आहे? क्रिकेट आवडते? नाही आवडत? मग कसं काय माहीत? MPSC अभ्यास करतं? ठीक आहे, ये दादांचं उत्तर अगदी बरोबर, जोरदार टाळ्या होऊ द्या. नाविक, ठीक आहे, NAVIC नाविक, ठीक आहे. तर नाविक हे काय आहे? नाविक NAVIC नाविक हे काय आहे? ठीक आहे, भारताशी निगडीत आहे. येते इकडे कोणाला नाविक? इकडे
भारताची स्वतःची GPS system.
दादांचं उत्तर अगदी बरोबर, जोरदार टाळ्या होऊ द्या. या दादा पुढे या. नाविकचं फुल फॉर्म आहे मित्रांनो नेव्हिगेशन विथ इंडियन कॉन्स्टिलेशन. इस्रोने स्थापन केलेली प्रादेशिक नेव्हिगेशन उपग्रह प्रणाली आहे आणि या प्रणालीमध्ये 7 उपग्रहाचा एक संग्रह आपल्याला पाहावयास मिळणार. भारतातील पहिले कटक मंडळ कोणते? भारतातील पहिले कटक मंडळ कोणते?
देहरादून.
नाही. हिंट अशी आहे, त्या गोष्टीचं नाव सध्या संपूर्ण जगभर फार गाजलं होतं, म्हणजे गाजतच आलं आहे तसं पूर्वपार भारतीय राजकारणात.
नाही माहिती.
नाही येत इकडे कोणाला? नाही. येते इकडे कोणाला? तर मीच सांगतो मित्रांनो, 22 जानेवारीला काय झालं होतं? 22 जानेवारीला काय झालं होतं? भारताच्या इतिहासातला सुवर्णकाळ, सुवर्ण दिवस असं आपण म्हणू शकतो. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा रायगडावर राज्याभिषेक करून मुघली गुलामगिरीचं जुलमी वटीचं जे राजकारण, जे काय म्हणतो आपण एक काळं जे राज्य होतं ते संपुष्टात आणलं होतं. त्याचप्रकारे आपण असं म्हणू शकतो की 500 वर्षानंतर 22 जानेवारीला अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्राची प्रतिष्ठापन झालं होतं, त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठा झाली होती. म्हणजेच एकंदरीतपणे अवध अयोध्या, बरोबर आहे. हे मला सांगायचं होतं की भारतातील पहिले कटक मंडळ हे अवधमध्ये आहे. आणि आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे मला की सांगा, महाराष्ट्रातील पहिले कटक मंडळ कोणते? ज्याला कोणाला उत्तर येत असेल कृपया त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर सांगावं. चला तर पुन्हा एकदा आता आपण शेवटचे 10 मिनिटं खेळ चालू आपला. तर सर्वांसाठी पहिला प्रश्न मला सांगा, महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून कोणास ओळखले जाते? महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून कोणास ओळखले जाते? कोणत्या नदीस ओळखले जाते?
कोयना.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. या सर पुढे या. मला सांगा तुम्ही 2023चा Times of the Year award कोणाला देण्यात आला?
नरेंद्र मोदी.
दादांसाठी प्रश्न आहे, ठीक आहे. 2023चा Times Person of the Year, ठीक आहे, कोणाला अवॉर्ड देण्यात आला?
रशियाचे, सॉरी सॉरी, युक्रेनचे.
रशियाचे नाही आहे. नाही.
झेलेन्स्की.
एकदा लास्ट. नाही.
झेलेन्स्की.
इकडे येत आहे?
नाही सर.
नाही येत. नाही. इकडे?
Lionel Messi.
नाही. लिओनॉल मेसी यांना काय ॲथलीट्स ऑफ the year पुरस्कार देण्यात आला टाइम्सचा. नाही. याचं उत्तर आहे मित्रांनो टेलर स्विफ्ट. वाचलं होतं? टेलर स्विफ्ट कोण आहे? कुठची? अमेरिकेची गायिका. वाचलं असेल ना? पण हे सिंधू नदीची लांबी किती आहे? किती किलोमीटर? सिंधू नदीची लांबी किती किलोमीटर आहे? इकडे अच्छा, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे.
80.
जोरदार टाळ्या होऊ द्या. या पुढे या. तर मला असं वाटतं यावेळेस तरी दादा चांदीचं नाणं 100% पटकावतील, कारण की त्यांना आता सामूहिक उत्तर देण्याची गरज नाही आहे. ज्योतिबा फुले यांना कुठच्या नागरिकांनी, ज्योतिबा फुले यांना कुठच्या नागरिकांनी महात्मा पदवी प्रदान केली?
पुणे.
नाही. एक लास्ट चान्स तुम्हाला.
सातारा.
नाही. पुणे, सातारा झालंय. आता इकडे काय वाटते?
मुंबई. मुंबई.
दादांचं उत्तर अगदी बरोबर. जोरदार टाळू द्या. या पुढे या. माझा पण मुंबईच्या नागरिकांमध्ये कोणी बहाल केली माहिती आहे का तुम्हाला?
तर माहीत नाही, नारायण मेखंडे लोखंडे होते ते तशी ते बहाल करताना.
नाही. तर कृपया त्या व्यक्तीचं नाव काय आहे ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी बहाल केली, तर कृपया त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यावं. राष्ट्रीय क्रीडा धोरण राबवणारे, राष्ट्रीय, दुसरा प्रश्न आहे दादांसाठी, राष्ट्रीय क्रीडा धोरण राबवणारे, ऐकू येतं ना तिकडं? राष्ट्रीय क्रीडा धोरण राबवणारे पहिले राज्य कोणते?
महाराष्ट्र.
क्या बात आहे, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. तर दादांनी आता सलग दोन्ही प्रश्नांची अचूक उत्तर दिली आहे आणि ते थेट जाऊन पोहोचले आहे चांदीच्या नाण्यापर्यंत. तर तुम्हाला काय वाटतं दादा, तुम्ही तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्याल का?
प्रश्न विचारल्यावर सांगू.
बरं, दादा प्रश्न विचारल्यावर सांगणार, म्हणजे उत्तर आलं तर दादा उत्तर सांगणार, नाहीतर मग तो प्रश्न आपण पुढच्या याला विचारूया, पण काही हरकत नाही. जर दादांनी आता तिसरा प्रश्न जर उत्तर दिलं तर दादांना मिळणार ABC एज्युकेशनतर्फे मिळणारं चांदीचं नाणं, सोबतच आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक. तर थोडा दादांचा कॉन्फिडन्स वाढवा, दादांसाठी तर जोरदार टाळ्या होऊ द्या. लोकमान्य टिळक यांनी कोणाच्या मदतीने, कोणाच्या सहकार्याने, कोणाच्या सोबत मराठा आणि केसरी,
गोपाळ गणेश आगरकर.
प्रश्न नाही झाला उत्तर सांग.
पहिलेच उत्तर दिलं आहे तुम्ही, प्रश्न मी सांगितला नाही. तर प्रश्न असा होता की लोकमान्य टिळक यांनी कोणाच्या मदतीने केसरी व मराठा वृत्तपत्र चालू केले? तर त्याचं उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. आणि दादांनी पहिल्या प्रश्नाचं, सॉरी, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. तर दादांना मिळणार आहे चांदीचं नाणं. मेन म्हणजे बघा मित्रांनो, प्रश्न वाचण्या अगोदरच दादांनी प्रश्नाचं उत्तर दिलं, यावरून आपण असं म्हणू शकतो की दादांचा आधुनिक भारताचा इतिहास चांगला आहे. शेवटी परिश्रम अभ्यासिकेमध्ये अँकरच्या अथक परिश्रमानंतर <laughs> चांदीचं नाणं गेलं असं आपण म्हणू शकतो. जोक सपाट सर. तर आपल्या अभ्यासिकेचे संचालक अक्कलवार सर, मी यांना अशी विनंती करतो की त्यांनी, नाव सर आपलं, विशाल सर यांना चांदीचं नाणं आणि IBPS applied Marathi तसेच IBPS applied English पुस्तक द्यावं. तो दादांना आता कसं वाटतंय आणि आपल्या प्रेक्षकांना आपल्या शोविषयी आणि आत्ता जोही काही आपण माहोल झाला आहे आपला त्याविषयी दादा काय सांगणार?
चांगलं वाटत आहे. सोन्यात नाण्यान पुस्तकं भेटले. मस्त पुस्तकं महत्त्वाचे आहेत सोन्यात नाण्यापेक्षा. तुम्ही प्रश्न विचारले, चांगले होते प्रश्न बी तुमचे, त्याच्यावर काही नाही. पण सरनं सांगितलं कार्यक्रम आहे म्हणे, तर मी रूमला गेलो, तिकडून आलो, नंतर कार्यक्रम चालू झाला. मी मागं होतो उभं तिकडं, तिकडून एक उत्तर आलं डबल, त्यात सांगितलं. नंतर ज्याचं काय आलं नाही, नंतर येथून सांगितलं तुम्ही याचं विचारलं म्हणून महात्मा पदवी, ते नेमकंच वाचलं होतं मी, 1-2 दिवस झाले ते, त्याच्यानं मला उत्तर आले बरोबर.
बरं, काय आणि आपल्या शोविषयी आपल्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छाल?
प्रेक्षकांना काय, तुम्ही विचार प्रश्नाची उत्तरं देत राहा पाहिजे.
हां, आणि अजून आपले जे यूट्यूबवर पाहणार आहेत, जे इथे पोरं नाही आहे हजर, त्यांच्यासाठी काय सांगता?
चांगलं आहे, नेहमी बघत राहा लागते चालता बोलता MPSCवर.
चालता बोलता MPSC बघत राहा, चालता बोलता हसत खेळत अभ्यास करत राहा मित्रांनो. तर अशा प्रकारे MPSC Chalta Bolta season 4चा महाराष्ट्र दौऱ्यातील म्हणजे पहिल्या टप्प्यातील यवतमाळ जिल्ह्यातील आपला तिसरा एपिसोड यशस्वीरित्या पार पडला असे मी जाहीर करतो. आणि इथे जमल्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो आणि आपला कार्यक्रम इथे यशस्वीरित्या पार पडला असं जाहीर करतो. Thank you. जर आपल्या प्रेक्षकांना, जर आपले जे व्ह्युअर्स आहे, आपल्या व्ह्युअर्सना सुद्धा जर तुमच्या लायब्ररीमध्ये शो घ्यायचा असेल तर कृपया तुम्ही तुमच्या लायब्ररीचा पूर्ण पत्ता कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि तुम्हाला जर सुद्धा IBPS applied Marathi आणि इंग्लिश ही पुस्तके जर लागत असेल तर ई बुकच्या स्वरूपात सुद्धा लिंक दिलेल्या आहे डिस्क्रिप्शनमध्ये, आणि ऑफलाईन जर लागत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रभर हे पुस्तक अवेलेबल आहे. फक्त कुठे अवेलेबल आहे याची माहिती तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन वाचून घ्या. तर thank you. भेटूया आता आपण पुढच्या आपल्या एपिसोडमध्ये. आता आपला नेक्स्ट स्टॉप असणार आहे मित्रांनो वाशिम. तर thank you, लवकरच भेटू.